माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्ह्याच्या घटनास्थळी चांगलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे व तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली. दिनांक 30 मार्च 2024 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास वरील अटक आरोपी यांनी स्विफ्ट डिझायर कार, तिचा नंबर MH 9 AJ 9970 या गाडीमध्ये जबरदस्तीने घालून यातील फिर्यादी यांचं अपहरण करून त्यास भोसे तालुका मिरज येथील तलावाकडे नेऊन वरील आरोपी यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांचे कपडे काढून नग्न करून त्यास जिवंत सोडत नाही, तुझे तुकडे तुकडे करतो अशी धमकी देऊन आरोपी मनोज दुबे यांनी त्यांचे फोनवरून फिर्यादीचा मित्र विनायक अंबी, राहणार 100 फुटी रोड, सांगली यास त्याच्या फोनवर व्हिडिओ कॉल करून नग्न अवस्थेत बसवलेला दाखवला. तसेच तो जिवंत पाहिजे असेल तर 3 लाख रुपये माझ्या खात्यावर टाका, नाहीतर त्याचे तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकीन अशी धमकी देऊन 3 लाख रुपये खंडणीची मागणी केली वगैरे फिर्याद दाखल केली. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने लागलीच घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेत सदर आरोपी यांना तत्काळ अटक करून पीडित याची सुटका करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार असे सदर गुन्ह्यातील आरोपी यांची माहिती घेत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक तपासाद्वारे माहिती मिळाली की आरोपी हे फिर्यादीसह सतत जागा बदलत असतात. भोसे, अंकली, हातकणंगले, दानोळी असे त्यांचे लोकेशन शोधताना सदरचे आरोपी हे मिरजकडून सांगलीकडे येत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच पोलीस स्टाफसह विश्रामबाग येथे जाऊन वॉच केला असता वरील आरोपी हे रात्री 2:30च्या सुमारास स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 9 AJ 9970 मधून येत असताना वॉलचंद कॉलेजसमोर रोडवर थरारक पाठलाग करून त्यांना पकडला व अपहरण व्यक्तीची सुटका केली आहे. आरोपी यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेले वाहन स्विफ्ट डिझायर गाडी, तिचा RTO number MH 9 AJ 9970 जप्त करून पुढील कारवाईसाठी पोलीस ठाण्यात हजर झाले. तरी सदर आरोपी यांनी अपहरण व्यक्ती याचं अपहरण करून त्याच्या नातेवाईक यांच्याकडून 3 लाख रुपये खंडणीची मागणी केली असताना मिळून आल्याने सदर आरोपींना गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.